नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर बायपास व नगर मनमाड महामार्ग विकास कामांसाठी चार पॉईंट अडुसष्ट कोटींचा निधी, खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्याला यश, महामार्ग विकासाला मिळणार गती. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय महामार्ग विकासाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अहिल्यानगर बायपासवरील पूरप्रवण भागातील सुधारणा, पूर नियंत्रण तसेच सुविधा विकासासाठी तब्बल चार पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मंजुरी दिली असल्याची माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. खासदार लंके यांनी सांगितले की ही मंजुरी केवळ निधीपुरती मर्यादित नाही, तर गेल्या अनेक महिन्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे हे फलित आहे. दिल्लीतील मंत्रालयीन चर्चेनंतर अखेर ही कामे मंजूर झाली असून येत्या काही दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मुंबई क्षेत्रीय कार्यालयाकडून सात नोव्हेंबर रोजी जारी आदेशानुसार पुढील प्रमुख कामांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यात सारोळा बद्दी येथे सर्व्हिस रोड व आरसीसी गटार बांधकाम, नारायणडोह नेप्ती कल्याण जंक्शन व पुणे जंक्शन परिसरात आरसीसी गटार कामे, आरणगाव येथे पथदिव्यांची उभारणी, मांढरी नागमठाण व देहरे येथील बोगद्यांचे बांधकाम व दुरुस्ती यांचा समावेश आहे. ही सर्व कामे पुढील पंधरा ते तीस दिवसात सुरू होणार असून संबंधित कंत्राटदार व प्रकल्प संचालक कार्यालयाला या संदर्भात निर्देश देण्यात आले आहेत. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.